मला आतापर्यंत हे पण कळलं नाही की माझा नवरा आई वडिलांना आणि भावाला का एवढा घाबरतो आणि काय नाही. मला अजून पण त्याचं कारण कळालं नाही. कारण की मी आतापर्यंत पण एवढं असं कुठं पाहिलं नाही किंवा ऐकलं नाही की मुलगा आई वडिलांना इतका पण घाबरतो. आई वडिलांना तर घाबरतात सगळे मुलं, पण भावांना, भाऊ पण आपल्यापेक्षा दहा पंधरा वर्षांना लहान असून त्या भावाला घाबरायचं, किती कमालची गोष्ट आहे. तर हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी सध्या मजेत नाही, माझ्या मागं थोडंसं टेन्शन चालू आहे, पण तरी पी तरी पण मी थोडंसं हॅपी राहण्याचा प्रयत्न करते. मी बोलत असताना लाईन गेली मधात आणि व्हिडिओ व्हिडिओ मग जमायना मला, कारण की रूममध्ये थोडासा अंधार झालेला, तर त्याच्यामुळं मी बंद केला. आणि किती वेळची वाट बघते मी लाईनीची, पण लाईन आलीच नाही. तर आता मी थोडासा म्हणजे मी वरती शूट करत होते व्हिडिओ, तर आता मी खाली बसले, बेडच्या खाली बसले. तर बघा अजून किती करामती केलेल्या आहे, जेवढ्या सांगेल तेवढ्या कमीच आहे. आणि आपण जे समजा माझ्या ज्या वस्ता होत्या अंगावरच्या, अंगावर तर काय एवढं नव्हतंच केलेलं, पण जे पण होतं ते पोत तर माझ्या गळ्यातच होती, पण कानातले होते असे गोल असे केलेले, काप केलेले असे बघा. आणि नथ होती नाकातली. तर ही नथ आपण काही नेहमी वापरत नसतो. आणि कानातले पण ती डिझाईन मला जरा ती जुनी जुन्या आज्या कानामध्ये घालत होते ना, तर तशी वाटत होती. तर मी ते काढून ठेवलेले कानातले आणि नथ नाकातली तर सासूबाईकडे दिली ठेवायला. आणि कुठे ठेवली काय माहिती, ते त्यांचं त्याला माहिती. आणि कपाटमध्ये ठेवली का कुठे ठेवली, पण मला वाटलं सांभाळून ठेवतील आणि ठेवली. आणि नंतर असंच काहीतरी काम निघलं तर आम्ही बाहेर गेलेलो आणि ते पोरगंच घरी होतं फक्त एकलं. आणि जेव्हा आम्ही घरी आलो संध्याकाळी, तर आता मला आठवत नाही आम्ही नेमकी कुठे गेलो होतो बाहेर. बहुतेक मार्केटमध्ये गेलो असतं असेल काहीतरी बाजार बाजार करायला किंवा हा मला असं वाटतंय आम्ही बाजार करायलाच गेलो असेल मार्केट मार्केटमध्ये, नाही तर किंवा खरेदी करायला गेलो असेल. पण जेव्हा आम्ही घरी आलो ना, तर तेव्हा ते पोरगं खूप दारू पिलेलं. आणि मग त्याच्या मम्मीला प्रश्न पडला की हा दारू कसा पिला, कुठून याला पैसे कुठून आले? आणि मग मग ते घाबरले, अरे हिनं तर आपल्याकडे ठेवायला कानातले आणि नथ दिली ती, यानं ही तर मोडली नाही ना. मग ती बघायला लागले घाई घाई. तर खरंच त्यांनी माझे नाकातली जी नथ होती ना, कानातले ठेवले त्यांनी, पण जी नाकातली नथ होती ना, तर ती मोडली. आणि त्याची दारू पिला. तर ती केवढ्यात मोडली आणि केवढ्यात, तशी तर ती काही एवढी जास्त मागायची नव्हती, असेल थोडीशी दीड एक हजारापर्यंत असेल बहुतेक. तर अर्ध्या ग्रॅमची असेल बहुतेक ती नथ, अर्ध्या ग्रॅमची असेल. तर मग ते बोलायला लागले तिची मम्मी की तू काहून केलं असं, काहून तिची नथ मोडली? तर म्हणे मला दारू प्यायला पैसे लागत होते. तर इतकं म्हणजे बघा, भाऊ जर आपल्याला घाबरत असेल तर आपण त्याच्या बायकोची जरा पण ह्या असं असतं रिस्पेक्ट करायची नाही. तर त्यानं तसंच केलं. त्याला माहिती होतं की घरात आपलीच चलती आहे, आपण कोणाला घाबरत नाही, सगळे आपल्याला घाबरतात. तर त्यानं त ती नथ मोडून टाकली. आणि मग मग संध्याकाळी सासरा आला ड्युटीहून घरी. मग सासऱ्याला ती लागायला लागली सासू सांगायला की हे पोराने अशी अशी केली, तिची नथ मोडली हे ते. तर ते बोलले की त्याला बोलले का का बरं तो असं केलं. आणि त्यांचं बोलणं आहे ना मला जरा पण पटत नाही. ते काही नॉर्मल थोडंसं माझ्यापुरतं, माझ्या तोंडापुरतं थोडंसं त्याला दापत होते, बाकीचं त्यांना काही एवढं इंटरेस्ट न, म्हणजे ते त्याला दुखवतच नव्हते अजिबात. लय लाडाचा लेक आहे त्यांचा, त्यांना होईल तो सतरा मोठ्या लेकाच्या, मोठा लेक झाला बारा तेरा वर्षाचा, तर त्या बाद तो झालेला, तर त्याचं खूप लाड. मग तर मग ती नथ मग मी बोलले की म्हणजे मी बोलले की त्याचा काय अधिकार होता, म्हणजे आरे तुरे नाही केले मी, आता करते आरे तुरे, पण त्यावेळेस नव्हते केले. त्यावेळेस मी बोलले की यांचा कसं काय अधिकार, माझी नथ मोडली आणि तिथपर्यंत कपाटापर्यंत गेले, माझ्या नवऱ्याचा हक्क नाही म्हटलं आणि हे कसं काय हक्क गाजवतात? यांनी कशी माझी माझ्या नवऱ्यानं हात नाही लावला त्याला आणि यांनी कसं काय हात लावला आणि ती नथ मोडली. तर सासरा बोलला, जाऊ दे की मी तुला नंतर दुसरी करून देईल. आणि अशी बो अशी बोलले मी एवढं तर मला बोलतोय की जास्त बोलायचं नाही, तुझ्या अंगावर जेवढं पण आहे ना तेवढं पण मोडायला बसलो म्हणे मी, कारण की ते माझ्या बापाने केलेलं आहे. ही पोत पण तुला दिसते ना, ही पोत पण मोडल आणि कानातले पण मोडल म्हणे. म्हणजे मी जरा पण काही बोलले की लगेच तो माझ्या म लगे उत्तर लगे उलटून उत्तर द्यायचं की तुझ्या अंगावर. आणि ते पण असं आवाजावं घालत नव्हता, वहिनी आहे की असं व्यवस्थित बोलायचं, डायरेक्ट आरे तुरे करून तुझ्या अंगावर जेवढे वस्त्र आहे तेवढ्या सगळ्या मोडून मोडल म्हणे मी. आणि ते माझ्या बापाने केलेलं आहे. तर सर्वांचेच बाप करतात. तर मग याचा एवढा काहीच हक्क नव्हता ना माझं एवढं कपाट शोधायचं, कुठे ठेवेले काय ठेवेले. आणि मग माझं म्हणणं पडलं आहे की मग ते जे पैसे येईल होते तर त्यांनी व्यवस्थित ठेवायचे होते आणि त्याच्यामध्ये पैसे टाकून यांच्या लेकानं गलती केली तर ते मला वापस द्यायचे होते. यांनी फक्त ते लग्न करायपुरतंच, लोकांना दाखवायपुरतंच यांचा काही प्लॅन झाला असेल अगोदर की जाऊ दे अरे तू नंतर मोडून टाक म्हणून, आता सध्याचा आपण लोकायला दाखवापुरतं करू लग्नामध्ये आणि नंतर तुला जे करायचं ते तू कर. तर हे नंतर यांनी ते पैसे पण ठेवले नाही, त्यांनी मोडले. त्यानं अर्ध्या पैशाची दारू पिली असेल, अर्धे पैसे यांनी घरामध्ये खर्च केले सासू सासऱ्यांनी. तर अशा टाईपचे लोक हे. आणि ती नंतर ते काय तोंडावर पुरतंच बोलले ते ते मला त्याला माहीत होता असं बोलले की ही मग की चला देणार आहे आपला सासरा करून खुश होईल आणि काम करेल. त्यांना फक्त एवढंच वाटत होतं, दुसरं त्यांना काहीच घेणं देणं नव्हतं, फक्त काम, फक्त त्यांना कामाचंच पडत होतं की हिनं काम केलं पाहिजे. हिला जर आपण नाही म्हणलं तर मग ही जायची रुसून आणि मग आपले सगळे वांदे व्हायचे, बस एवढंच. तरी एवढी हिंमत त्याची कशामुळे वाढली माहीत आहे का? तर हे ना त्यांना त्या हे ना त्याला इतके घाबरतात, एवढे घाबरतात, हद्दीच्या बाहेर घाबरतात. आणि मी जर बोलले ना, मी बोलते त्याला आता, तर मला बोलतात नको नको बोलू नको, तो मारेल एखादी तर काय तू पडशील एखाद, त्याच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये लय फरक आहे, तो माणूस आहे आणि त्याच्यामध्ये ताकद जास्त आहे, एखादी जर दिली तुला ठेवून तर मग ख.
पडशील तू चक्कर येऊलास असं बोलतात. तर बोलू देत नाही त्याला आणि त्याचा फायदा त्याने घेतलेला आहे. त्याला माहिती आहे की हे दोघं पण आपल्याला काही बोलत नाही, आपण किती गुन्हे केले आणि काही केले तर. तर मला एवढंच वाटतं की जर भाऊ आपला एवढा आपल्याला त्रास देत नाही, आपल्याला बोलत नाही, तर एवढा कसा फायदा, एखादा माणूस एवढा कसा फायदा घेऊ शकतो? तर ह्या लोकांनी खूप फायदा घेतलेला आहे. आणि त्यांना फक्त एकच वाटतं की अरे ह्यो आपल्याला घाबरतोय, अरे ते आणखीन धावसा देतात. जेवढं घाबरलं तेवढं ते घाबरतात, धावसा देतात. तर तेच झालं आहे. खूप हे करतात ते. पहिलं आता तरी थोडं थोडं थोडंसं काहीतरी किंचित असं कमी झालं आहे, पण पहिलं तर डायरेक्ट, आणि आता पण आहेच तसं सेम सेम, काहीच बदल नाही. पण आत्ता मागं मागं बघा काय केलेलं, तुझी पगार झाली का, तुझी पेमेंट झाली का, हे जर म्हटलं नाही, चल मग ए टी एम दाखव. आणि लगे ए टी एम, मग हे घाई घाई लगे ए टी एम घ्यायचं आणि चाल लगे चाल लगे चेक करायला लगे दुकानामध्ये, आणि अशी गळचिपी धरायची आणि अंगावर धाव धाव जायचं. तर ही पद्धत मला जरा पण पटत नाही. आणि खरंच मी जर त्या ठिकाणी असते ना, मला एखादी माराय ना का, पण मी तर वाजवलीच असते, खूप फटके दिले असते ठेवून. तर हे तसं करत नाही. यांनी आतापर्यंत त्याला मारलेलं नाही. तर एवढी गंदी आदत आहे भावाच्या अंगावरती हात टाकायचा. आणि मी म्हणते मायबाप काहीच बोलत नाही त्याला, काहीच नाही. उलट ते पण धावसा देतात. यांनी जर पैसे दिले नाही ना तर जाय रे अक्षा बघ रे त्याच्याकडे, तो असा करतोय तो तसा करतोय. तर अशा आई वडील आहे हे. तर मी तर आतापर्यंत नाही बघितले अशा आई वडील आणि भाऊ. तुम्ही बघितले आहे का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.